कशा आहात सगळे? बघा, आपल्याकडे आपल्या थेरपी सेंटरमध्ये बऱ्याच दिवसापासून एक बाबा थेरपी घेत होते, तर त्यांच्या शरीरामध्ये काय अनमोल बदल घडून आले आहे आणि ते आपल्या थेरपीबद्दल दोन शब्द बोलणार आहे, तर आपण ते जाणून घेऊया. नमस्ते बाबा.
नमस्ते.
बसलेल्या आई बाबांना तुमचं न- बसलेल्या आई बाबांना तुमचं नाव नाही माहिती, मला माहित आहे, पण त्यांना सांगा.
हो, हिम्मतराज. मला म्हणजे पाठीत, मेन म्हणजे पाठीचाच त्रास होता, इतका त्रास होता तर मी बरेचसे पैसे घातले, दोन तीन लाख रुपये, पण काही फरक पडत नव्हता. मग मी इथं आलो, कोणाला ग- सांगितलं नाही घरी, इथं आलो तर ते पाठ आहे ना, ते असे झोपू बी देईना आणि चालू बी देईना, तरी बी दुखायची ती, इतका त्रास होता. मी ते ते अटॅक पण आला होता, त्याच्यामुळे मला पाच लाख रुपये लागले, सात आठ महिने झाले. ते मी इथं थेरपी जॉईन केली तर आठ दिवसपर्यंत अं, काही फरक जाणवला नाही, फरक उलट डबल टिबल झाला, तो इतका त्रास व्हायला लागला. मी सर्व पुस्तक बिस्तक कपडे बिपडे दिले फेकून, अरे ते नाही येत, मी करायला गेलो, काही झालं काही म्हटलं ते का अजून नाईन प नाईन मुंबई नाक्याला आहे ना तो नाईन पर्स, ते तिथं जॉईन व्हावं लागतं, म्हणजे ॲडमिट व्हावं लागतं म्हटलं मला अजून. पण तसं काही झालं नाही. मी अजून विचार केला तर ते मॅडम सांगतात अं, थोडा त्रास होतो बाबा, नंतर मग चांगलं होतं. मग माझं ते लक्षात होतं. परत मी म्हटलं अजून दोन तीन दिवस ट्राय करू आपण. अजून दोन दिवस आलो, तिसऱ्या दिवशी एक टाकाटाक एकदम ओके झालं ते. हं? मी माझ्या म्हणजे मनातूनच निघून गेलो होतो, पण यांचं लक्षात होतं माझं, हे बोलतात नाही थोडा त्रास होतो, हे होतो, ते होतो, ते ऐकलेलं होतं मी, आणि त्रास होतोच तो. तर मला फार लवकर झाला, आठच दिवसात झाला तो, <laughs> आठ दिवसातच ओके झालो मग. पण हे शुगर आहे, शुगरमुळे मला अटॅक आला होता, तो पाचशे झाली होती, आज तीनशे होती, तीनशे. मी जेव्हा इथं जॉईन झालो आणि त्याच्या आदल्या दिवशी तीनशे होती, आता माझी एकशे ऐंशी एकशे सत्तर. याचा फरक पडला. गोळ्या चालू आहेत, गोळ्या बंद, चार हजारच्या गोळ्या महिन्याला लागतातच मला. शुगर, बीपी, रक्त पातळ, अजून असं काय चार एक गोळ्या राहतात, चार पाच गोळ्या. पण अं, हे थेरपी म्हटलं ना खरंच एक नंबर. हो, थेरपी घ्यायलाच पाहिजे आणि कंटिन्यू घेतलं ना खूप फायदा आहे त्याचा. नाही तर आपण एक दिवस येतो आणि दोन दिवस येत नाही, दोन दिवस येतो, चार दिवस येत नाही, कंटिन्यू. आणि ती शनिवारची जी थेरपी, अजून मसाज थेरपी, ती इतकी सुंदर आहे तर नस नस मोकळा होऊन जातो एकदम, म्हणजे पूर्ण अं, गुडघे वगैरे आपल्या पाठीत सर्व का नसा असतात, या कमरेत गुडघ्याच्या का नसा या कमरेतच असतात, ते ते या सर्व नसा जे आहेत ना त्या मोकळ्या होऊन जातात त्या. ती थेरपी. आणि दुसरी ही थेरपी बी चांगली आहे, तसं काही नाही, ती ती फक्त मसाजच थेरपी चांगली, ही पण थेरपी चांगली, प्रत्येक पॉईंटवर ते जॉईंटवर ते हां ते अप्रूव्ह होतात, ते एकदम ओके होतात, चांगलं आहे ते.
ॲक्युप्रेशर.
सर्वात जास्त म्हणजे इथं आपण बाहेर किती पैसे खर्च करतो, चार चार पाच पाच लाख रुपये आता लागतातच, इथं <laughs> काहीच पैसे लागत नाही. आणि आपल्या मुली मुलीपेक्षा जास्त सेवा करतात या मुली. आपल्या मुलीच आहेत, मुलीसारख्याच आहेत बिचारे, पण आपल्या मुली आहेत का पाय बांधतील का, हात बांधतील का, पण त्या मुलीपेक्षा बी जास्त आपल्या मी मानतो जास्त बहिणीसारख्या मुलीसारख्याच आहेत. खूप चांगलं आहे खरंच. ते डायरेक्टर आहेत गायकवाड साहेब, हो, तर ते खूप म्हणजे प्रकारे चालवतात आणि मॅडम पण त्यांच्यात सर्व सहकार्य करतात, सर्व सहकार्य करतात. एवढं सहकार्य कोणीच करू शकत नाही, आपल्या मुली सुद्धा नाही करू शकत बरं का, खरं सांगतो मी, एवढं सहकार्य या मुली करतात.
प्रेम जाधव सर डायरेक्टर यांचे पण धन्यवाद म्हणा.
जाधव सर, हे सर, गायकवाड साहेब, सर्वांचा आपण आभारी आहे. सर्व जे चांगलं करतात चांगल्यासाठीच करतात. आपल्या आपलं म्हणजे आपलं सर्व आयुष्य सुधरून राहिले ते. आपण जे अपेक्षा सोडून दिली होती जगायची किंवा याची, मग इतकं इतका त्रास झालेला होता मला तर मग सांगू शकत नाही मी. मला बसताना बी त्रास व्हायचा, चालताना बी, झोपताना बी त्रास व्हायचा, इतका त्रास सहन केलेला आहे मी. यांच्या कंपनी प्रेम जाधव साहेब यांच्या कंपनी जी उभारली थेरपी, ते खूप खूप आभारी आहेत आपण याच्याबद्दल. आपण कमी किती बोललं तर कमी पडेल असं यांच्या आभारी आहेत आपण.
ठीक.